नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Maharashtra Industrial Development Corporation M I D C, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ विविध संवर्गातील आठशे अकरा जागांसाठीची ही जी भरती प्रक्रिया आहे, यामध्ये जो अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यामध्ये आणखी दोन अधिनियम आणि एक सेवा विनियम यांचा समावेश करण्याबाबतचं सूचनापत्रक देण्यात आलं देण्यात आलं होतं. पाहू शकता यानुसार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच आर टी I act दोन हजार पाच यामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरता सेवा विनियम एकोणीसशे सत्तरसुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा जो राईट टू सर्व्हिस ॲक्ट आहे दोन हजार पंधराचा, यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात येणार आहेत. यानुसार पाहू शकता जो राईट टू सर्व्हिस ॲक्ट आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत दोन हजार पंधरासाठीचे म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, तर आजच्या सेशनमध्ये ही M I D C act जी आहे, एम I D C भरती प्रक्रिया यामध्ये सिलेबसनुसार जो लोकसेवा हक्क अधिनियम जो आहे एम I Maharashtra लोकसेवा हक्क अधिनियम यावरचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण पाहूयात. तर यानुसार पाहू शकता एम I D सीकडून याच्यासाठी जी जी भू पुस्तक आहे यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरासाठीचं विस्तारित पुस्तक जे आहे विधिनियमसाठीचं डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. पण त्याबद्दलचे जे कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, नमुना प्रश्न आजच्या सेशनमध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूयात. पहिला प्रश्न आहे यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये शास्ती व दंड वसुलीची कार्यपद्धती देण्यात आली आहे? पाहू शकता प्रश्न असे असतील की जे कलम आहेत, विविध कलम आहेत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, तर कोणत्या कलमामध्ये कोणत्या कलमासंदर्भातली माहिती, कशाबद्दलची माहिती देण्यात आली आहे. तर यानुसार संपूर्ण पुस्तक वाचून काढणं कठीण असेल तर प्रश्न जे आहेत महत्त्वाचे संभावित प्रश्न याची तयारी करणं आवश्यक आहे. तर यानुसार पहिला प्रश्न महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये शास्ती व दंड वसुलीची कार्यपद्धती देण्यात आली आहे? तर ही जी कार्यपद्धती आहे उत्तर आहे कलम अकरा. कलम अकरामध्ये या संदर्भातली माहिती विस्तारित पद्धतीने देण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार तिसऱ्या अपिलाचा निकाल किती दिवसात येणे बंधनकारक आहे? महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम जो आहे दोन हजार पंधरानुसार तिसऱ्या अपिलाचा निकाल किती दिवसात येणे बंधनकारक आहे? उत्तर पाहू शकता नव्वद दिवसात जो निकाल आहे हा बंद येणे बंधनकारक असतं.
तिसरा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रीदवाक्य काय आहे? महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग आहे याचं ब्रीदवाक्य आहे सेवा आपली हमी आमची. हे ब्रीदवाक्य आहे, हे ब्रीदवाक्य आहे. महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. अशा पद्धतीचा प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकतो. चौथा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये राज्य मुख्य लोकसेवा हक्क आयुक्त व राज्य लोकसेवा आयुक्त पदाच्या पात्रतेच्या अटी कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहे? तर तिसरा जो कलम आहे कलम नंबर तीन यामध्ये या पात्रतेच्या अटी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. चौथा पाचवा प्रश्न आहे, यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा हक्क नियम दोन हजार सोळा जो अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळाला पारित करण्यात आला, त्यात किती नियमांचा समावेश आहे? हा जो नियम आहे पाहू शकता दोन हजार सोळाचा महाराष्ट्र लोकसेवा हक्क नियम दोन हजार सोळा अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळाला पारित करण्यात आला, त्याच्यामध्ये किती नियमांचा समावेश आहे? तर एकूण एकोणीस नियम यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. सहावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क नियम दोन हजार पंधरामधील डॅश डॅशमध्ये वारंवार केल्या जाणाऱ्या कसुरीबद्दल पदनिर्देशित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्याची कार्यपद्धती देण्यात आली आहे. तर कलम जे बारावा आहे या बाराव्या कलमामध्ये लोकसेवा हक्क नियम दोन हजार पंधरामधील जे वारंवार होणाऱ्या ज्या कसोरीबद्दल पदनिर्देशित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित कार्यपद्धती कलम बारामध्ये देण्यात आलेली आहे. सातवा प्रश्न, लोकसेवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कोणत्या कलमाद्वारे सार्वजनिक प्राधिकरणाकडून अधिसूचित करण्यात आलेल्या सेवा आहेत? तर तिसरं जे कलम आहे यामध्ये ही माहिती समाविष्ट आहे. आठवा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क नियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार शासनास व अधिनियमांची प्रयोजने पार पाडण्यासाठी पूर्वसिद्धीच्या शर्तींच्या अधीन राहून राजपत्रात अधिसूचनेद्वारे नियम करता येतात? तर कलम जे अठ्ठावीसवा आहे ह्या अठ्ठावीसव्या कलमामध्ये याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. नववा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगात मुख्य आणि इतर आयुक्त यांची एकूण संख्या किती आहे? तर एकूण संख्या आहे सात. तर आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगात मुख्य आणि इतर आयुक्त यांची एकूण संख्या सात इतकी आहे. आठवा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार दिवाणी न्यायालय व न्यायाधिकरणाच्या अधिकारितेस रोध लावण्यात आलेला आहे? तर आहे कलम सव्वीस जो आहे या कलम सव्वीसनुसार न्यायालय किंवा न्यायाधिकरणाच्या अधिकारितेस रोध लावण्यात आलेला आहे. नववा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये खोटी किंवा चुकीची माहिती देणाऱ्या पात्र व्यक्तीविरुद्ध कारवाई करण्याची तरतूद आहे? कलम तेवीसमध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. तर कलम एक पासून जे जितके कलम आहेत हे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामध्ये याबद्दलचे जे प्रत्येक वैशिष्ट्य आहे प्रत्येक कलमांतर्गत हे तुम्हाला वाचून काढणं आवश्यक आहे, कारण यावरचे प्रश्न अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार आहेत. दहावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार पदनिर्देशित अधिकाऱ्यावर दंड आकारण्यात येतो? दंडाची जी आकारणी आहे ही कलम दहा अंतर्गत दहाव्या कलमांतर्गत केली जाते. बारावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार कोण पदनिर्देशित अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्याने केलेल्या कसोरीबद्दल कोणत्या अपिलीय अधिकाऱ्याच्या माहितीनंतर सार्वजनिक प्राधिकरणाचा सक्षम अधिकारी शिस्तभंगाची नोटीस बजावतो? उत्तर आहे द्वितीय अपील अधिकारी. लक्षात ठेवू शकता, यामध्ये द्वितीय अभि अपील अपिलीय अधिकारी जो आहे हा याबद्दलची जी शिस्तभंगाची नोटीस आहे ही बजावतो. तेरावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार पदनिर्देशित अधिकारी पात्र व्यक्तीचा अर्ज नामंजूर करत असेल तर तो कुठल्या कलमाने अर्जावर ही कार्यवाही करतो? उत्तर आहे पाहू शकता कलम पाच दोन या अंतर्गत ही कार्यवाही केली जाते. यानुसार महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या या कलमानुसार पदनिर्देशित अधिकारी पात्र व्यक्तीच्या अर्ज नामंजूर करत असेल कलम पाच दोन अंतर्गत ही कार्यवाही केली जाते. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये अपिलीय अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याची तरतूद आहे? तरी आठव्या कलमामध्ये अपिलीय अधिकारी कर नियुक्ती करण्याची तरतूद यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाकडून कोणत्या कलमानुसार महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग स्थापन करण्यात येतो? तेराव्या कलमानुसार ही जी प्रोसेस आहे, ही प्रक्रिया लोकसेवा आयोग स्थापनाची प्रोसेस प्रक्रिया ही तेराव्या कलमानुसार केली जाते. सोळावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार लोकसेवा हक्क आयुक्तांची नेमणूक कोणत्या भागासाठी केली जाते? जी नेमणूक असते पाहू शकता महसूल विभागासाठी केली जाते. बरोबर उत्तर आहे महसूल विभाग हे उत्तर आहे यासाठीचं. सतरावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार प्रथम व द्वितीय अपिलीय अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येते? ही जी नियुक्ती आहे प्रथम आणि द्वितीय अपिलीय अधिकाऱ्याची नियुक्ती ही कलम आठ अंतर्गत केली जाते. अठरावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार राज्य लोकसेवा हक्क आयुक्तांची व इतर आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या समितीमध्ये कोणाचा समावेश नसतो? तर यामध्ये जे पर्याय आहेत तर पर्यायामध्ये तुम्हाला दिलं जाईल तर विधानसभा अध्यक्ष जे आहेत यांचा समाविष्ट ही जी समिती असते या समितीमध्ये केला जात नाही. एकोणीसावा प्रश्न, हे पर्यायावर हे उत्तर असणार आहे, अवलंबून असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार वारंवार केले जाणाऱ्या कसुरीबद्दल पदनिर्देशित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे? तर बारावं जे कलम आहे या अंतर्गत ही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक विसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या नुसार हा अधिनियम लागू झाल्यापासून कधीपर्यंत या अधिनियमातील अडचणी दूर करण्यासाठी करण्यात येणारा आदेश काढ काढता येतो? याचं उत्तर पाहू शकता, दोन वर्षापर्यंत जो आदेश आहे हा काढला जाऊ शकतो. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C G भरती प्रक्रिया आहे, हे एम I D C भरती प्रक्रियेची जी परीक्षा आहे लवकरच घेतली जाणार आहे. ह्या किंवा पुढच्या महिन्यामध्ये भरती परीक्षेच्या तारखा ज्या आहेत जाहीर केल्या जातील. तर एम I D C भरती प्रक्रियेमध्ये जे महत्त्वाचं आहे M I D C act, त्याचबरोबर इतर जे महत्त्वाचे आणि अधिनियम आहेत जे भरती परीक्षेमध्ये सिलेबसमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. या परीक्षेच्या जो सिलेबस आहे या सिलेबसवर आधारित एम I D C ॲक्टवर आधारित आम्ही कोर्स जो आहे नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. यामध्ये एक पाचशे प्रश्नसंच जे आहे पाचशे एम I D C ॲक्टवर आधारित पाचशे प्रश्नसंच तयार केलेला आहे. वीस मार्कांची परिपूर्ण तयारी करण्यासाठी हा प्रश्नसंच यामधील प्रश्न जे आहेत विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर दोन हजार एकवीसला झालेले जे मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका आहेत यामध्ये समाविष्ट आहेत. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स जो आहे नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक एकविसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या नुसार हा अधिनियम लागू झाल्यापासून किती दिवसांच्या आत सार्वजनिक प्राधिकरणांना सेवा अधिसूचित करणे अनिवार्य आहे? तर पाहू शकता उत्तर आहे तीन महिन्यापर्यंत, म्हणजेच नव्वद दिवसांच्या पर्यंत, नव्वद दिवसांच्या आत किंवा नव्वद दिवसांपर्यंत जे आहे ही सार्वजनिक प्राधिकरणांना सेवा अधिसूचित करणे अनिवार्य असते. बावीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार मुख्य आयुक्त किंवा इतर आयुक्तांच्या आपल्याकडे आलेल्या अपिलावर निर्णय देण्याची कार्यपद्धती देण्यात आलेली आहे? तर जे अठरावं कलम आहे, कलम अठरा दोन या कलमामध्ये या कार्यपद्धतीबद्दलची माहिती दर्शवण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक तेविसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार नियत कालमर्यादेत लोकसेवा देण्याची संस्कृती विकसित करण्याची तरतूद करण्यात आली आहे? कलम वीस जे आहे या कलम वीस अंतर्गत ही माहिती दर्शवण्यात आलेली आहे. चोवीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या तरतुदी कोणाला लागू होत नाहीत? आता ज्या आर टी एसच्या ज्या तरतुदी आहेत, R T S right to service ॲक्टच्या त्या सगळ्या तरतुदी आहेत ह्या खाजगी संस्था, ज्या प्रायव्हेट संस्था असतात, प्रायव्हेट कंपनीज, यांना ह्या लागू होत नाहीत. महत्त्वाचा आहे, असा प्रश्न नक्कीच येऊ शकतो. पंचवीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार मुख्य आयुक्त व इतर आयुक्त यांची नेमणूक शिफारस समितीचे अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार मुख्य आयुक्त व इतर आयुक्त यांची नेमणूक शिफारस समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री हे असतात. प्रश्न क्रमांक सव्वीसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार राज्यपाल मुख्य आयुक्तास व इतर आयुक्तांना पदांवरून दूर करू शकतो? याचं उत्तर पाहू शकता, यासाठीचं कलम पंधरा एक हे याचं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या या पंधरा एक कलमानुसार राज्यपाल मुख्य आयुक्तास व इतर आयुक्तांना पदांवरून दूर करू शकतो. सत्ताविसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार मुख्य आयुक्त किंवा इतर आयुक्तांना पदांवरून दूर करण्यासाठी चौकशीची मागणी कोणत्या न्यायालयाकडे करता करता येईल? तर याचं उत्तर आहे मुंबई उच्च न्यायालय यांच्याकडे ही जी चौकशीची मागणी आहे ती केली जाऊ शकते. अठरावा प्रश्न अठ्ठावीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत स्थापित केलेल्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? पाहू शकता, उत्तर आहे नरिमन पॉइंट, मुंबई येथे जे मुख्यालय आहे हे स्थापन करण्यात आलेलं आहे. एकोणतीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार राज्य मुख्य लोकसेवा हक्क आयुक्त व इतर आयुक्त यांना कोणाच्या आदेशाने दूर करता येते? तर आहे राज्यपाल यांच्या आदेशाने जे दूर आहे म्हणजे पदामुक्त आहे किंवा पदावरून काढण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामधील कलम अठराच्या तरतुदीप्रमाणे द्वितीय अपीलीय अधिकार प्राधिकाऱ्याच्या आदेशामुळे व्यतीत झालेल्या पात्र व्यक्तीच्या किंवा पदनिर्देशित अधिकाऱ्यास असा आदेश प्राप्त झाल्यापासून किती कालावधीत आत आयोगाकडे अपील करता येते? उत्तर पाहू शकता, साठ दिवसांच्या आत जी अपील आहे ही अपील केली जाऊ शकते.
प्रश्न क्रमांक एकतीसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत अपवादात्मक परिस्थितीत दुसरे अपील दाखल करून घेण्यास जास्तीत जास्त किती कालावधी दिला जातो? याचं उत्तर पाहू शकता, जास्तीत जास्त नव्वद दिवसांचा जो कालावधी आहे यामार्फत दिला जातो. बत्तीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत पहिले अपील दाखल केल्याच्या दिनांकापासून किती दिवसानंतर दुसरे अपील करता येते? तर पहिलं अपील दाख दाखल केल्यानंतर साठ दिवसानंतर साठ दिवसामध्ये जे दुसरं अपील आहे हे दाखल केले जाऊ शकतं. उत्तर आहे साठ दिवसामध्ये. तेहतीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार राज्य शासन लोकसेवा हक्क आयोगाचा अहवाल विधिमंडळात सादर करते? तर याचं उत्तर पाहू शकता, बरोबर उत्तर कलम एकोणीस अंतर्गत हे जे आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या ह्या कलमानुसार एकोणीसाव्या कलमानुसार राज्य शासन लोकसेवा हक्क आयोगाचा अहवाल विधिमंडळात सादर करते. प्रश्न क्रमांक चौतीसावा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमामध्ये शास्ती व दंड वसुलीची कार्यपद्धती डिटेलमध्ये देण्यात आली आहे? तर कलम अकरा जे आहे या कलम अकरामध्ये याबद्दलची कार्यपद्धती विस्तारित पद्धतीने सांगण्यात आलेली आहे. पस्तीसावा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी कोणाद्वारे महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाची अधिसूचनेद्वारे स्थापना करण्यात येते? तर राज्यपालांद्वारे जी स्थापना आहे अधिसूचनेद्वारे करण्यात येते. छत्तीसावा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमानुसार राज्य लोकसेवा हक्क आयोगाला दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठनुसार दिवाणी न्यायालयाचे अधिकार प्राप्त झाले आहेत? तर पाहू शकता कलम सोळा दोन या अंतर्गत जे दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत हे प्राप्त झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जी एम I D C भरती प्रक्रिया आहे यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट, यामध्ये डिटेलमध्ये जे पुस्तक आहे राईट टू सर्व्हिस ॲक्टसाठीचं हे डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. ते डाउनलोड करून तुम्ही डिटेलमध्ये ते वाचू शकता. याबद्दलचे प्रत्येक कलमांतर्गत विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. पण त्या पद्धतीने कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील यासाठी तुम्हाला प्रश्नांची पद्धत जी आहे मागील प्रश्नपत्रिका ह्या चेक करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा आधारित हे प्रश्न जे आहेत संभावित प्रश्न अशा पद्धतीचे प्रश्न पॅटर्ननुसार विचारले जातील. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.